जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम,
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की गो माता की अखंड हिंदू राष्ट्र की
जय. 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 जय.
धिक्कार असो, धिक्कार असो,
राहुल गांधीचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
हिंदूंना हिंसक म्हणणाऱ्या राहुल गांधीचा अनोख्या पद्धतीने नोंदवला निषेध. हिंदू महासभेने राहुल गांधीच्या फोटोला केली पायपुसणी. हिंदू धर्माची जाहीर माफी मागा, अन्यथा तोंडाला काळे फासू. सुधीर बहिरवाडे. संसदेत काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी हिंदूंना हिंसक म्हणून संबोधले, याचा संबंध भारतात निषेध नोंदवला जात आहे. सोलापुरात देखील हिंदू महासभेचे वतीने त्यांच्या अनोख्या पद्धतीने निषेध नोंदवत शासन, प्रशासन आणि हिंदू द्वेषाचे लक्ष वेधले. सोलापुरातील तीन मारुती मंदिरात शनिवारी मोठी गर्दी असल्यामुळे तेथे मंदिरात राहुल गांधीच्या फोटोला पायपुसणी करून त्यावरून लोक चालत जाऊन निषेध व्यक्त करत होते. तसेच काळजापूर मारुती शनी मंदिर व तुळजापूर वेस येथील मारुती मंदिर अशा तीन मंदिराच्या समोर राहुल गांधीच्या फोटोचे पायपुसणी करून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी हिंदू महासभा शहर अध्यक्ष सुधीर बहिरवाडे, शिवराज गायकवाड, सिद्धेश्वर पाटील, प्रसाद झेंडगे, शुभम कराळे, श्री चव्हाण, विशाल पवार, राहुल दहीहंडे, सूरज खैरे, सूरज भोसले, सतीश आनंदकर, लतेश हिरवे आदीसह अनेक सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
मुळात तो एक फिरोज खानचा नातू आहे, कारण की इंदिरा गांधींना फिरोज खानशी लग्न केलं होतं आणि ते खान लग्न नाव लपवण्यासाठी त्यांनी गांधी नाव धारण केलं आणि तो मुळात मुसलमान आहे. मग तो हिंदूंनाच हिंसक म्हणणार. आत्तापर्यंत अनेक दहशतवादी झाले, अनेक आत्तापर्यंत कितीतरी दहशतवादी कारवाई झाल्या, कितीतरी बॉम्बस्फोट झाले. त्यावेळेला ज्या धर्माने बॉम्बस्फोट केले त्या धर्माबद्दल कधीच राहुल गांधी बोलत नाही. पण आपल्या हिंदूंनी आत्तापर्यंत अहिंसक मार्गाने, आता मला एक सांगा, आपण जर हिंसक राहिलो असतो तर पाचशे वर्ष राम मंदिराला लागले असते का?
काय पाचशे वर्ष आपल्याला राम मंदिर लागले कारण की आपण हिंसक नाही म्हणून. परंतु त्या राहुल गांधीला ते दिसत नाही आहे. तो एक भडवा आहे आणि तो एक खान आहे, म्हणून आम्ही त्याच्या विरोधात इथं निषेध आंदोलन घेतलेलं आहे की त्यांनी आपल्या हिंदूला हिंसक म्हणलंय. आपला आज मला एक सांगा की दीडशे वर्ष ब्रिटिश राज्य केले, का केले तर आपण हिंसक नाही म्हणून. जर आपण जर हिंदू हिंसक बनलं तर हे हिंदू राष्ट्रवाला लय वेळ लागणार नाही, या लक्षात ठेवा. पण आपण काय म्हणतो, विचार करतो, जाऊ द्या सगळे आपण धर्माचं भाई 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 करतो, पण हिंदू त्या राहुल गांधीला फक्त मुसलमानचे मतं पाहिजेत, त्यासाठी त्यांनी आपल्या हिंदूला हिंसक म्हणलंय. गेल्या वेळेला सुद्धा त्यांनी हे शब्द वापरलं होतं की मंदिरात येणारे सर्व हिंदू पोरींना छेडतात, बायांना छेडतात, हे सुद्धा शब्द होतो. तो काय म्हणतो असं की त्याला माहित आहे हिंदू हिंसक नाही आहेत, त्यांनी आपल्याला काय करू शकणार नाहीत. मुळात तर ही काँग्रेस, हे राहुल गांधी ज्या वेळेला इंदिरा गांधीला शीख एखाद्या यांनी मारलं होतं त्यावेळेला शिखाचा नरसंहार लोकांनी केला होता, त्यावेळेला हे हिंसक नाही आहेत का, हा प्रश्न इथं उपस्थित होतो. सगळ्या माता भगिनींना, सर्व हिंदूंना मी हे सांगतो की या भडव्याचा निषेध करा जेवढं होईल तेवढं, आणि आपण हिंसक नाही आहे हे त्याला दाखवून द्या. बरं, आपल्याला अहिंसा तत्व आपल्या ज्यावेळेला आपल्या अंगामध्ये अहिंसा तत्व मुरलं त्यामुळं आज राहुल गांधी हिंसक आपल्याला मरून सुद्धा आपण शांत आहोत. काय हे किती दिवस आपण सहन करायचं? त्यासाठी आम्ही इथं तिथं जोडे मारून त्याचं आंदोलन घेतले. त्याच्या त्याच्या चपली, त्याच्या पोस्टरवरनं आपण आत मंदिरावर जाताना त्याच्यावर पाय सोडून जावा, म्हणजे आपण पवित्र होऊ, तरच आपण त्याच्या आपण जर निषेध केल्यासारखं आहे. या राहुल खानला मी सत्य ताकीद देतो की तू जर पुढे हिंदूचा या पुढे जर काय बोलला, तू जिथं असशील तिथं तुझ्या तोंडाला आम्ही काळं फासू, एवढंच तुला सांगतो. ही शेवटची तुझी वेळ असेल, पुढे आम्ही तुला सहन अजिबात करून घेणार नाही, एवढं तुम्हाला सांगतो. जय श्रीराम.
जय श्रीराम. संसदेमध्ये राहुल गांधी उर्फ पप्पू यांनी हिंदूंना हिंसक असं म्हणले आहे. त्याला हिंदूबद्दल एलर्जी आहे. हिंदू नावात त्याला टोचतंय. असं तर हिंदूबद्दल त्याला एलर्जी असेल, त्यांनी पाकिस्तानमध्ये जाऊन राहावा आणि तिथं संसदेमध्ये बोलावं. इथं त्याचा काही अधिकार नाही. आज हिंदू एकजुटीने जर रस्त्यावर आला, यांना पळाचं करणार नाही. आज त्यांच्या मागं बंदोबस्त आहे म्हणून गप्प आहे. त्यांनी पाच मिनिटासाठी त्यांचं बंदोबस्त काढून बाजूला येऊ दे, त्यांना चप्पल फेकून मारू आम्ही. आज काळजापूर मंदिर इथे निषेध म्हणून आम्ही त्यांचा फोटो, सगळे हिंदू पवित्र होण्यासाठी त्यांचा फोटो पायाखाली ठेवला आहे. आज पायाखाली ठेवला आहे, उद्या त्यालाच पायाखाली घेऊन आम्ही चपलीने बडवू. मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.